नमस्कार, Sujan Sangopan आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज या चॅनलवरती पाहिलेले आहेत. आपलं बाळ सशक्त, सुदृढ, उत्तम बुद्धिमत्ता असणारं राहावं, बाळाने आजारी जास्त प्रमाणात पडू नये, बाळाची स्मरणशक्ती चांगली राहावी यासाठी आपण पालक नेहमीच प्रयत्न करत असतो. त्यापैकीच आपण सतत ऐकलेली एक गोष्ट म्हणजे बाळाला बदाम दिल्याने भरपूर फायदे होतात. परंतु बाळाला बदाम कशा पद्धतीने द्यावे, कधी द्यावे, किती प्रमाणात द्यावे याबद्दल आपल्याला नेमकी माहिती असतेच असं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. आजचा व्हिडिओ खूप खास आणि विशेष होणार आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. ड्रायफ्रूट म्हटलं की सगळ्यात अगोदर लक्षात येतात ते म्हणजे बदाम. बदाम लक्षात येण्याचं कारणही तसंच आहे. बदाम भरपूर पौष्टिक घटकांनी युक्त आणि सुपर फूड आहेत. बदाम चवीला उत्तम असतात, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात. बदामाला पॉवर पॅक असंही म्हटलं जातं, कारण एका छोट्या बदामामध्ये शरीरामध्ये ऊर्जा, ताकद निर्माण करणारे भरपूर पौष्टिक घटक असतात. बदामामध्ये कॅलरीज असतात, जे की शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी मदत करतात. बदामामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट पुरेशा प्रमाणात असतात, जे की शरीराची झीज भरून काढण्यासाठी आणि शरीर वाढीसाठी मदत करतात. बदाम शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी मदत करतात, त्यामुळे तुमचं हृदय मजबूत राहायला मदत होते. बदामामध्ये ओमेगा असतात, आपल्या मेशन चालना मिळण्यासाठी याचा खूप फायदा असतो. बदाम असतात, त्यामुळे पचनाच्या तक्रारी दूर होतात आणि पचन सुधारण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होण्यासाठी, पोटाच्या तक्रारी कमी होण्यासाठी मदत होते. बदाम रक्तप्रवाह नियंत्रित करण्यासाठी मदत करतो. बदामामध्ये फॉस्फरसचं प्रमाण असतं, जे की आपले दात आणि हाडे मजबूत राहण्यासाठीही मदत करतं. असे भरपूर गुणधर्म असणारा आणि विविध पौष्टिक घटक असणारा बदाम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच पोषक असतो. पचन सुधारण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, बुद्धिमत्ता वाढण्यासाठी म्हणजे उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी बदाम खूपच फायदेशीर दिसतो. बदामामध्ये vitamin E, vitamin B6, phosphorus, omega-3 fatty acids, vitamin B12, potassium, magnesium, calcium, phosphorus, iron, folate, zinc असे आवश्यक पौष्टिक घटक असतात. बदामामध्ये calories, protein, carbohydrate, fibre, fat असतात, त्यामुळे शारीरिक विकास उत्तम होण्यासाठी मदत होते. अगदी लहान बाळापासून वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनीच आहारात योग्य पद्धतीने बदाम घेतल्याचा फायदा होतो. बदाम घेण्याची सुरुवात हे बाळ गर्भामध्ये असल्यापासूनच केली जाते. गरोदर स्त्रीला नियमितपणे आहारामध्ये बदाम घेण्याचा सल्ला दिला जातो. गरोदरपणात नियमितपणे बदाम खाल्ले तर गर्भातील बाळाला उत्तम बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती मिळायला मदत होते. गर्भातील बाळाचं वजनही यामुळे छान वाढायला मदत होते. बाळ स्तनपान घेत असतानाही आईने आहारामध्ये नियमित बदाम घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला त्यातून पौष्टिक दूध मिळेल.
बदाम कशा पद्धतीने खावे? बदाम कच्चे खावे, भिजवून खावे की भाजून खावे याबद्दलही आपल्या मनात शंका असते. कच्चा बदाम आहे तसा खाल्ल्यानेही त्यातील पोषण तत्व मिळतातच, परंतु बदाम जर उत्तम मऊ होतो आणि त्यामधील पोषण तत्वांचं प्रमाणही वाढतं. तसेच त्यातील पोषण तत्व विघटित होण्यास आणि सहज पचन होण्यास भिजवून खाल्ल्यामुळे मदत होते. बदाम भिजवत असताना ते 6 ते 8 तास भिजवणं पुरेसं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ बदाम भिजवण्याची आवश्यकता नाही. भिजवलेले बदाम सोलून खाणं कधीही चांगलं, कारण त्याच्यात टॅनिन नावाचा होतो, ज्यामुळे बदामामधील पोषण तत्व पचण्यासाठी आणि पोषण मूल्य पूर्णपणे शरीराला मिळण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो. बाळाला बदाम कधीपासून देणं चालू करावं, किती प्रमाणात द्यावं याबद्दल आता आपण माहिती पाहूया. बाळ 1.5 महिना पूर्ण झाल्यानंतर सशक्त, सुदृढ आणि पचनाच्या कोणत्याही तक्रारी नसणाऱ्या बाळाला बालगुटी चालू करण्याचा सल्ला दिला जातो. बालगुटी चालू केल्यानंतर बाळाला बालगुटीमधून भिजवलेला बदाम उगळून देऊ शकता. सुरुवातीला बदाम उगाळत असताना 1.5 ते 2 महिन्याच्या बाळाला फक्त 4 ते 5 वेळे बदामच उगळून द्यावा. हळूहळू याचं प्रमाण वाढवून 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला पाव बदाम देता येतो. बाळ 1 वर्षाचा होईपर्यंत अर्धा बदाम बाळगुटीमधून हळूहळू प्रमाण वाढवत देता येतो. तुम्ही जर बाळाला बालगुटी देत नसाल तर फक्त बदाम उगाळून देऊ नका, कारण बालगुटीमध्ये इतरही वनौषधी उगाळलेली असतात, ज्यामुळे बाळाला गुटी सहज पचन होते आणि कोणताही त्रास होत नाही. बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर बदाम उगाळून किंवा ड्रायफ्रूट पावडर करून बाळाच्या खाद्यपदार्थांमध्ये आपण देऊ शकता. फक्त बालगुटीमधून 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला पाव बदाम, 1 वर्षापर्यंतच्या बाळाला अर्धा बदाम, 1 ते 2 वर्षापर्यंतच्या बाळाला 1 किंवा 2 बदाम, त्यानंतर 2 ते 5 वर्षाच्या बाळाला 2 ते 4 बदाम दिवसातून एकदा भिजवून साल काढून देऊ शकता. रात्री बदाम भिजत घालून सकाळी मुलांना खायला द्या. त्यासोबत जर बाळाला दूध देत असाल तर त्याचे फायदे अधिकच दिसून येतात. दररोज सकाळी योग्य प्रमाणात भिजवलेले बदाम आणि दूध घेतल्याने दिवसभर ऊर्जा राहते, भूक नियंत्रित राहते, पचन सुधारण्यास मदत होते. 2 वर्षापर्यंतच्या बाळाला बदाम देत असताना उगाळून किंवा पावडर करून मगच द्या. तुकडे करून किंवा अख्खा बदाम एवढ्या लहान बाळाला तोंडामध्ये देऊ नका. 2 वर्षानंतरच्या बाळाला जर काही त्रास नसेल आणि व्यवस्थित चावून खाता येत असेल तरच बदाम मॅश करून किंवा छोटे छोटे तुकडे करून देऊ शकता. बदामामधील अँटीऑक्सिडंट अल्कलाईन गुणधर्मामुळे शरीरामध्ये टॉक्झिन्सचं प्रमाण कमी होतं. ज्या मुलांमध्ये अवाजवी वजन वाढत चाललेलं असतं त्या मुलांचं वजन नियंत्रित राहण्यासाठी बदामातील पौष्टिक घटकाचा फायदा होतो. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढायला आणि बौद्धिक क्षमता वाढायलाही खूप फायदा दिसून येतो. बाळाचं वय आणि बदाम देण्याचं प्रमाण 1.5 ते 6 महिने बाळाला फक्त बालगुटीमधून उगाळून पाव बदाम देऊ शकता. सुरुवातीला बदाम उगाळ 4 ते 5 वेळेपासून सुरुवात करा आणि बाळ 6 महिन्याचं होईपर्यंत प्रमाण हळूहळू वाढवत पाव बदामपर्यंत बाळाला देऊ शकता.
6 ते 1 वर्षापर्यंतच्या बाळाला अर्धा बदाम, 1 ते 2 वर्षापर्यंतच्या बाळाला 1 बदाम, 2 ते 3 वर्षाच्या बाळाला 2 बदाम आणि 3 ते 5 वर्षाच्या बाळाला 4 ते 5 बदाम आपण देऊ शकता. बाळाची भूक कशी आहे, बाळाचं पचन कसं आहे यानुसार आपण ह्या बदामाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. कोणताही पदार्थ पौष्टिक आहे म्हणून त्याचा अतिरेक कधीही करू नका. तो पदार्थ जर योग्य प्रमाणात आहारामध्ये घेतला असेल तरच त्याचे चांगले फायदे दिसून येतात. प्रमाण जर वाढलं तर त्याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे योग्य प्रमाणात लहान बदाम देणं योग्य आहे. आशा आहे ह्या व्हिडिओमधून आपल्याला सगळी महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल आणि आपल्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या असतील. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.